जबरदस्तीचे लग्न भाग सहा. कृतिकाला वाटते की कोणीतरी तिच्या मागे उभे आहे. तिला वाटते आर्यन असेल. आता काय झाले? जा ना. कृतिकाला कोणतेही उत्तर मिळत नाही, म्हणूनच ती मागे वळून पाहते आणि तिला धक्काच बसतो, कारण तिथे राहुल होता. तिला तो इथे असेल अशी अपेक्षा नव्हती. राहुल, तू इथे? मी खाली येत होते, कृतिका स्वतःला नियंत्रित करत म्हणते. राहुल फोनवर बोलत वर आला होता, पण सत्य हे होते की त्याला त्यांचे संभाषण ऐकायचे होते. जेव्हा आर्यन रागाने खोलीतून बाहेर पडतो तेव्हा राहुल भिंतीला टेकून लपतो आणि तो तिथून गेल्यानंतर तो हळूहळू खोलीत जातो. आर्यन काय म्हणत होता? राहुल कोड्यात न बोलता थेट तिला विचारतो. आपलं छोटंसं भांडण झालं होतं एखाद्या गोष्टीबद्दल, म्हणूनच आर्यन रागवला होता. कृतिका खोटे बोलते. तिचे बोलणे ऐकून राहुल चिडून बोलतो, कृतिका, तुला माझ्याशी खोटे बोलण्याची गरज नाही, कारण मी तू आणि आर्यनने जे काही बोलले ते सर्व ऐकले आहे आणि मला हे देखील कळले आहे की त्याने तुझ्याशी जबरदस्तीने लग्न केले आहे. राहुल एका श्वासात ते म्हणतो. कृतिका दीर्घ श्वास घेते, म्हणते, जर तुला कळले असेल की माझे जबरदस्तीने लग्न झाले आहे तरीही तू काहीही करू शकत नाहीस आणि पण मला वचन दे की तू हे कुणालाही सांगणार नाहीस. कृतिका त्याचा हात तिच्या हातात घेत म्हणते. राहुल तिचं हात झटकतो आणि तिच्या खांद्याला हलवतो. कृतिका, तुला काय झाले? तू पूर्वी अशी नव्हतीस. नेहमीच निर्भय असलेली मुलगी आज घाबरली आहे म्हणजे काय? राहुल, मला भीती वाटत नाहीये, पण मला माझ्या कुटुंबाबद्दल सगळं सहन करायला लागते. तू पाहिलंयस की माझे कुटुंब किती आनंदी आहेत आणि आणखीन मला काय हवंय? मी खरं सांगून त्यांच्याकडून त्यांचं आनंद हिरावून घेतलं पाहिजे का? आधी मीही विचार केला होता की मी माझ्या घरच्यांना खरं सांगेन, पण त्यांचा आनंद पाहून माझ्या धाडस झालं नाही. तू मम्माला पाहिलंस, जी मला नेहमीच शिव्या द्यायची, आज ती माझ्या आणि आर्यनच्या येण्याने खूप आनंदी आहे. म्हणूनच तू कुणालाही काहीही सांगणार नाहीस. कृतिका रडत रडत म्हणते. कृतिका, आणि तुझं आनंदाचं काय? तू त्याच्या सोबत आनंदी आहेस का? मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तो तुझ्याशी कसा वागतो आणि आज नाही तर उद्या काका काकूंना तुझ्या लग्नाचं सत्य कळेल, मग तू काय करशील? राहुल कृतिकाला समजावून सांगत म्हणतो, मला माहीत नाही. मला फक्त एवढेच माहीत आहे की माझे घरचे खूप आनंदी आहेत आणि जर मी त्यांच्या किंवा माझ्या घरच्यांना सांगण्याचा प्रयत्न केले तर माझ्या घरच्यांना शिक्षा मिळेल. कृतिका खाली पाहत हळू आवाजात म्हणते, तुझ्या घरच्यांना शिक्षा मिळेल म्हणजे काय? मला काही समजत नाही. तू मला संपूर्ण गोष्ट सांग.
राहुल तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो. कृतिका मागे वळून त्याला मिठी मारते आणि राहुलनेही तिला मिठी मारला. जॉनीशी बोलल्यानंतर कृतिकाच्या खोलीमध्ये येणारा आर्यन तेव्हा तो त्यांना इतक्या जवळून पाहतो तेव्हा तो त्यांच्या त्याच्या मुठी आवळतो आणि तो तिथे लपतो आणि त्यांचे संभाषण ऐकू लागतो. कृतिका राहुलपासून थोडी दूर जाते आणि लग्नाची संपूर्ण बाब त्याला सांगते. सत्य ऐकून राहुलच्या चेहऱ्यावर राग येतो. रागाने दात ओठ खात तो म्हणतो, त्याला तुझ्याशी जबरदस्तीने लग्न करण्याची हिंमत कशी आली? मी त्याला सोडणार नाही. नाही राहुल, तू असं काही करणार नाहीस. जर त्याला कळलं की मी तुला सगळं सांगितलं आहे तर तो माझ्या कुटुंबाचं काय करेल हे मला माहीत नाही. कृतिका घाबरून म्हणते, तू का रडत आहेस आणि मी काहीही चुकीचे होऊ देणार नाही. राहुल कृतिकाला मिठी मारून म्हणतो. आर्यनच्या चेहऱ्यावर द्वेषाने मिश्रभाव होते आणि त्याच्या चेहऱ्यावर हास्य होते. तो तिथून खाली जातो. काही वेळाने राहुल आणि कृतिका खोलीतून बाहेर पडून हॉलमध्ये येतात. आर्यन सोफ्यावर बसला होता. कृतिकाला आर्यन इथेच असेल अशी अपेक्षा नव्हती. ती त्याच्याकडे पाहते आणि मान खाली घालून म्हणते, तू अजून गेला नाहीस? तिचे बोलणे ऐकून आर्यन हसतो आणि सोफ्यावरून उठतो आणि राहुलकडे रागाने पाहतो, जो त्याच्याकडे रागाने पाहत होता. मग कृतिकाकडे पाहून तो एक राक्षसी स्मित हास्य करतो. कृतिकाला समजत नव्हतं की आर्यन तिच्याजवळ काय येत आहे. आर्यन कृतिकाजवळ येतो आणि त्याचा एका हात तिच्या खांद्यावर ठेवतो. कृतिका त्याच्या ह्या कृत्यामुळे त्याच्याकडे रागाने पाहते, पण आर्यनला अजिबात फरक पडत नाही आणि तो सर्वांकडे पाहून हसत हसत म्हणतो, असे कधी घडले आहे का की मी तुला न सांगता गेलं आहे? मी फक्त तुझी वाट पाहत होतो, पण मला वाटले की तुला माझ्यासाठी वेळ नाही. आर्यन कृतिकाला टोमणे मारत म्हणतो. रेखा कृतिकाला पटकारत म्हणते, कृती हे काय आहे? जावई बापू किती उशीर झाले तुझी वाट पाहत आहेत. कृतिका आर्यनकडे रागाने पाहते आणि नंतर रेखाकडे पाहत म्हणते, सॉरी मम्मी, असं पुन्हा होणार नाही. It's okay aunty, मी संध्याकाळी येऊन कृतिकाला घेऊन जातो असं म्हणत कृतिकाची आई वडिलांचे पाया पडतो. खुश राहा बाळा, अनुजांनी रेखा त्याला आशीर्वाद देतात. त्यानंतर आर्यन गाडी घेऊन त्याच्या ऑफिसला निघून जातो. कृतिका तिच्या खोलीत जाते. थोड्या वेळाने राहुल आणि विकीही त्यांच्या घरी निघून जातात. संध्याकाळी चार वाजता कृतिका तिचे पॅकिंग करत होती. तिने तिचे सर्व कपडे पॅक केले जे ती लग्नापूर्वी घालत असे. पॅकिंग झाल्यानंतर कृतिका तिच्या खोलीकडे पाहू लागली. ह्या खोलीत तिच्या खूप आठवणी होत्या. ती तिच्या खोलीकडे पाहत होती तेवढ्यात रेखाचा आवाज आला, कृती बाळा खाली ये, आर्यन आले आहेत. हो आई, आले मी, कृतिका खूप भावूक होत म्हणाली.
कृतिका तिचे कपडे वॉशरूममध्ये घेऊन गेली आणि ते घातले आणि थोड्या वेळाने ती ड्रेसिंग टेबलजवळ आली आणि तिच्या मेकअप करून तयार झाल्यावर तिने एका हातात बॅग धरली आणि खाली जाऊ लागली. जेव्हा आर्यनने तिला पायऱ्या उतरताना पाहिले तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहिला. कृतिकाने गुलाबी रंगाचं अनारकली सूट घातला होता आणि हलका मेकअप केला होता. तिने हातात गुलाबी रंगाच्या बांगड्या घातल्या होत्या आणि केस उघडे ठेवले होते, ज्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. कृतिका खाली आली आणि आईला मिठी मारली. तिच्यात हरवलेला आर्यन पुन्हा शुद्धीवर आला. कृतिकाचं सामान तिच्या हातातून घेतो आणि तिला म्हणतो, तू सोड, मी घेतो. कृतिकाला धक्का बसतो आणि ती त्याच्याकडे पाहू लागते, पण काहीच बोलत नाही. तो इतका ड्रामा का करत आहे? मी एकटी असताना मला किती त्रास देतो आणि सर्वांसमोर तो इतका काळजी घेणारा वागतो की जणू त्याच्यापेक्षा चांगलं काळजी घेणारा सुंदर नवरा असूच शकत नाही. नखरावाला आहे, कृतिका वैरी चेहरा करत मनातच म्हणते. आर्यनला तिचा चेहरा पाहून समजते कृतिका त्याच्याबद्दल काय विचार करत आहे. तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्या गाडीकडे जातो आणि मागच्या डिक्की उघडतो. कृतिकाचं सामान त्यात ठेवतो आणि बंद करतो. मग तो पुढचा दरवाजा उघडतो आणि ड्रायव्हिंग सीटवर बसतो. कृतिका ही त्याच्या शेजारी बसते. आर्यन त्याचं सीट बेल्ट लावतो आणि कृतिकाने सीट बेल्ट लावली आहे की नाही ते तपासतो. मी माझं सीट बेल्ट लावला आहे, मुद्दामून आर्यन स्टेअरिंगवर हात घट्ट करत म्हणतो. कृतिका तिचा सीट बेल्ट लावण्याचा प्रयत्न करते, पण ती करू शकत नाही. ती चिडते आणि स्वतःशी विचार करते, मी सकाळीच लावले होते, मग मला आता का येत नाही आहे? कृतिकाला अस्वस्थ पाहून आर्यन तिचं बेल्ट लावायला वागतो. कृतिका सीट बेल्ट लावण्यात मग्न होती. ती अचानक तिच्या समोर आर्यनला पाहते आणि घाबरून ती जोरजोरात श्वास घेऊ लागली. तू काय करतोयस? मी सकाळी पण सांगितले आहे माझ्यापासून दूर राहायला. कृतिका तिचा चेहरा दुसरीकडे वळवत म्हणते. तिचे बोलणे ऐकून आतापर्यंत शांत झालेला आर्यनचा राग पुन्हा वाढतो आणि तो पटकन सीट बेल्ट लावतो आणि कृतिकाचे दोन्ही गाल घट्ट दाबून तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, मला तुझ्यासारख्या मुलींमध्ये इंटरेस्ट नाही, म्हणूनच जास्त नखरं दाखवण्याची गरज नाही. तुझ्यासारख्या हजारो मुली दररोज माझ्याभोवती फिरतात, मी त्यांच्याकडे पाहतही नाही. असे म्हणत तो झटक्याने तिचं गाल सोडून देतो. कृतिकाचे दोन्ही गाल लाल होतात. आर्यनने तिला घट्ट धरल्यामुळे तिचे गाल लाल झाले होते किंवा इथे त्याचं राग नियंत्रित करणे त्याला कठीण झाले होते. कृतिका आर्यनकडे पाहत म्हणते, मग मुली तुझ्याभोवती फिरतात तर त्यांच्यासोबतच तू लग्न करणार होतास, माझ्यासोबतच का? माझ्याशी लग्न करून तू माझे आयुष्य का उद्ध्वस्त केले?
आणि तूही एकदा लक्षपूर्वक ऐक, मला पण तुझ्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे मिस्टर आर्यन शिंगानिया. आर्यन रागात कृतिकाचे दोन्ही हात धरतो. मी तुला आधीही सांगितले होते की मला वाद आवडत नाहीत, म्हणून तुझे तोंड बंद ठेव. आमची कृतिका देखील गप्प बसणार नव्हती, रागात ओरडत होती. तर मिस्टर आर्यन शिंगानिया, माझं वाद ऐकायला सवय करून घे, कारण मला चुकीचे काम करणारे लोक आवडत नाहीत आणि विशेषत म्हणजे तू. आर्यन डेव्हिल स्माईल देत म्हणतो, बर मी तुला एक गोष्ट सांगतोय ऐक, तुला आयुष्यभर ह्या चुकीचे व्यक्तीसोबत राहावे लागेल आणि तुला नको असले तरीही त्या व्यक्तीचे रूल्स फॉलो करावे लागेल. कृतिका पण रागाने म्हणते, तूही एक गोष्ट काळजीपूर्वक ऐक मिस्टर आर्यन शिंगानिया, मला मुळातच तुझ्यात इंटरेस्ट नाही आणि राहिली गोष्ट तुझ्या त्या सो कॉल्ड रूल्स फॉलो करायचे तर तो फक्त वेळच सांगेल की कोण कुणाचे रूल्स फॉलो करेल आणि असेही होऊ शकते की तुझं स्वप्न फक्त एक स्वप्नच राहील, कारण कृतिका पांडेने कधीही नतमस्तक व्हायला शिकले नाही. सेटअप. सर्वात आधी तू तुझे बोट खाली ठेव, ते पुन्हा पुन्हा उचलू नकोस, कारण जर मला राग आला तर मी तुझी बोटे तुझ्या हातापासून वेगळी करेन. मला माहीत आहे तुला मरायला इंटरेस्ट आहे. आर्यन कृतिकाचे बोट खाली ठेवतो. मला तुला नतमस्तक करून घ्यायची काय गरज आहे? तू आधीच नतमस्तक झाली आहेस. तुला समजले नाही का? मी समजावून सांगतो. तू माझ्याशी लग्न केले आहेस म्हटल्यानंतर तू माझी बायको आहेस आणि तू बायकोचा अर्थ समजते का? जर तुला समजले नाही तर तुला आज समजेल, असे म्हणत तो डोळे मिचकावतो. तुला काय म्हणायचं आहे? कृतिका विचारते. तू जे ऐकलंस तेच तुला समजलं असेलच मी कशाबद्दल बोलत आहे. कृतिकाच्या डोळ्यात पाहत आर्यन म्हणतो, नाही मला तुझे शब्द समजत आहे आणि नाही मला ते समजून घ्यायचं इंटरेस्ट आहे. कृतिका पण त्याच्या डोळ्यात डोळे ठेवून बोलते, ते तर मला माहीत आहेच तुला काय समजून घ्यायचे आहे आणि तुला कशात इंटरेस्ट आहे. आर्यन तिरकस हसत म्हणतो. मग स्टेअरिंगवर हात ठेवून पुढे लक्ष ठेवतो. त्याचा बोलण्याचा अर्थ काय आहे कृतिका मनातल्या मनात म्हणते. काही वेळानंतर आर्यनची गाडी घरासमोर थांबते. घर पाहून कृतिका एक दीर्घ श्वास घेते. मग ती गाडीतून खाली उतरू लागते. मग तिला आठवते की तिचा फोन गाडीतच राहिला आहे. कृतिका खाली उतरते आणि मागचा दरवाजा उघडते आणि तिचा फोन शोधू लागते, पण तिला तिचा फोन सापडत नाही. मग आर्यन सीटवरून खाली उतरतो आणि तिला म्हणतो, तुला तुझ्या प्रियकराशी बोलण्याची इतकी घाई आहे का आहे?
कृतिका त्याचं बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि तिचा फोन शोधू लागते. थोड्या वेळाने तिला तिचा फोन पडलेला दिसतो. कृतिका पटकन गाडीत जाते आणि तिचा फोन घेत असताना तिचा ड्रेस गाडीमध्ये अडकते आणि तिचा ड्रेस काढण्यासाठी कृतिका तो जोरात ओढते, ज्यामुळे तिचा ड्रेस कमरेपासून थोडंसं फाटतो. कृतिका तिचा ओढणीने तिचा ड्रेस फाटलेला भाग पटकन झाकते. आर्यन बराच वेळ कृतिकाकडे पाहत होता. कृतिका गाडीतून उतरते. तिच्या एका हातात तिचा फोन होता आणि दुसऱ्या हातात ती तिच्या ओढणी घट्ट धरून होती. कृतिका आर्यनकडे न पाहता तिथून निघून जाते. मग आर्यन तिचा हात धरतो आणि तिला स्वतःकडे ओढतो, ज्यामुळे कृतिका त्याला मिठी मारते. ह्यावेळी दोघांचेही हृदय खूप वेगाने धडधडत होते. आर्यन त्याचा ब्लेजर काढतो आणि तिला तो घालतो. कृतिका डोळे उघडे ठेवून त्याच्याकडे पाहत होती, कारण तिला हे अजिबात अपेक्षित नव्हते. आर्यन पटकन कृतिकाला उचलून घेतो. मला सोड, मला खाली ठेव, कृतिका रागाने म्हणते. तिचा राग पाहून आर्यन कृतिकाला एका झटक्यात सोडतो, ज्यामुळे कृतिका जमिनीवर पडते आणि तिच्या कमरेला थोडीशी मोच येते. तुझी हिंमत कशी झाली मला खाली फेकण्याची? कृतिका त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते. तू एक विचित्र मुलगी आहेस. आधी तू स्वतः म्हणतेस मला सोड आणि जेव्हा मी तुला सोडतो तेव्हा तू माझ्यावरच रागवतेस. आधी तू ठरव तुला काय हवं आहे, असे म्हणत आर्यन निघून जातो. जर मला संधी मिळाली तर मी त्याला सोडणार नाही. मी एका दिवसात त्याचं खून करेन. आर्यन शिंगानिया, तू माझी पाठ मोडलंस. आई ग, माझी पाठ, कृतिका तिच्या कमरेवर हात ठेवत रागाने म्हणते. मग प्रयत्न करून ती जमिनीवरून उठते आणि रागाने घरात जाते. मानसी आणि सुरेखा हॉलमध्ये सोफ्यावर बसले होते. जेव्हा आर्यनने कृतिकाला आत येताना पाहिले तेव्हा मानसी आश्चर्यचकित होते आणि कृतिकाकडे येते. तुला काय झाले आणि तू आजीसारखे कमरेवर हात का ठेवले आहेस? मानसी कृतिकाची चेष्टा करते. अगं हो बाळा, तुला काय झालंय? सुरेखा काळजीने विचारते. कृतिका रागाने आर्यनकडे पाहते, जो तिची अवस्था पाहून हसत होता. खरं तर आई, माझ्या घरी एक कुजकं मांजर आले होती आणि त्याला हाकलून लावण्याचा प्रयत्न करताना मी जमिनीवर पडले आणि माझी कंबर मोचली. कृतिका दात वटकात आर्यनकडे पाहत रागाने म्हणते. आर्यनला समजते की कृतिका त्यालाच इशारा करत आहे, म्हणून तो तिला म्हणतो, मग तुला त्याच्याशी गोंधळ घालण्याची काय गरज होती? कृतिकाला ह्या वेड्या माणसाचे डोके फोडावेसे वाटले, पण घरच्यांमुळे ती फक्त विचार करू शकत होती आणि त्याला काहीही बोलू शकत नव्हती. आर्यन, तू काय उभा आहेस आणि पाहत आहेस? कृतिकाला उचलून खोलीत घेऊन जा. सुरेखा आर्यनला फटकारते आणि म्हणते.
आर्यनला फटकारताना पाहून कृतिकाचं चेहऱ्यावर हास्य येते. आर्यन कृतिकाला हसताना पाहतो. आई, तू माझ्यावर का रागवत आहेस? मी आधीच कृतिकाला सांगितले होते, पण तिने ऐकले नाही. तिने मला नकार दिला. आई आणि बाबा घरी असतील, कुणास ठाऊक माझ्याबद्दल काय विचार करतील, असं म्हणाली तिने मला. आर्यन तोंड वाकडं करून म्हणतो, जास्त नाटक करू नकोस, कृतिकाला खोलीत घेऊन जा. हो आई, असे म्हणत आर्यन कृतिकाला उचलून घेतो आणि त्याचा नोकराला सांगतो, रमेश, गाडीतले बॅग माझ्या खोलीत घेऊन ये. हो साहेब, असं म्हणत रमेश घराबाहेर पडतो. आर्यन कृतिकाला खोलीत घेऊन येतो, तिला बेडवर टाकतो आणि वॉशरूममध्ये जातो. कृतिका वेदनेने ओरडते, तुला जराही समजत नाहीये का राक्षस? पण तिच्या ओरडण्याचा काही उपयोग नव्हता, कारण आर्यन आधीच वॉशरूममध्ये गेला होता. कृतिका कंबर धरून बेडवरून उठत असते, तेवढ्यात दारावर टकटक होते. आत या, कृतिका उठताना म्हणते. रमेश आत येतो, तिचं सामान ठेवतो आणि निघून जातो. कृतिका तिचे बॅग उचलून बेडवर ठेवून उघडते आणि घालण्यासाठी कपडे शोधू लागते. पण तिला ह्यावेळी काय घालायचे हे समजत नव्हते, कारण लग्नापूर्वी ती दिवसा जीन्स आणि टॉप घालायची आणि रात्री टी शर्ट आणि शॉर्ट्स घालायची. पण इथे काय घालायचे? मग तिची नजर कुर्ती आणि प्लाझोवर पडली. कृतिकाने कुर्ती आणि प्लाझो काढून बेडवर ठेवले आणि बॅग बंद करून बाजूला ठेवले. थोड्या वेळाने आर्यन वॉशरूममधून बाहेर आला आणि चेंजिंग रूममध्ये गेला. कृतिका बेडवरून तिचे कपडे उचलून वॉशरूममध्ये गेली. तिची कंबर अजूनही दुखत होती. थोड्या वेळाने आर्यन चेंजिंग रूममधून बाहेर आला आणि सोफ्यावर बसला आणि त्याचा लॅपटॉप उघडला आणि काम करू लागला. पण त्याचे लक्ष कृतिकाकडे गेले, जेव्हा तिने राहुलला मिठी मारली होती. आतापर्यंत आर्यनच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. कृतिका आणि राहुलची भेट आठवताच त्याच्या चेहऱ्यावर रागाचे भाव दिसू लागले. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि सोफ्यावर डोके ठेवले आणि डोळे बंद केले. हा एक एकमेव मार्ग होता ज्याद्वारे तो त्याचा राग नियंत्रित करत होता, परंतु आतापर्यंत त्याचा राग पूर्णपणे नियंत्रित झाला नव्हता. थोड्या वेळाने कृतिका वॉशरूममधून बाहेर येते आणि ड्रेसिंग टेबलाजवळ जाते. तिने पिवळ्या रंगाची कुर्ती आणि एक लाल रंगाचा प्लाझो घातला होता, जो तिला खूप सूट करत होता. कृतिकाने स्वतःकडे पाहिले, ती खूप सुंदर दिसत होती. ती बेडवर बसली, बाजूचा ड्रॉवर उघडला आणि त्यातून प्रथमोपचार पेटी काढली.
त्यातून मलम घेऊन कमरेला लावू लागली. अजूनपर्यंत तिला आर्यन दिसला नव्हता. कृतिका मलम कमरेला लावून झाल्यानंतर तिच्या पाठीवर मलम लावण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचा हात तिच्या पाठीवर पोचत नव्हता. कृतिकाच्या चेहऱ्यावर चिडचिडेपणा दिसत होते, पण खूप प्रयत्न केल्यानंतर तिने शेवटी मलम लावला आणि उशी घेऊन झोपली आणि डोळे मिटले. डोळे मिटलेल्या आर्यनने अचानक त्याचा फोनची रिंग ऐकून डोळे उघडले. आर्यन फोन उचलतो तेवढ्यात पलीकडून जॉनीचा आवाज येतो, सर, मलिका खन्ना भारतात परत आली आहे आणि आत्ताच ती ऑफिसमध्ये आली आहे आणि तुमच्याबद्दल विचारत आहे. मलिकाचे नाव ऐकताच आर्यनच्या चेहऱ्यावर राग आणि द्वेष स्पष्टपणे दिसतो आणि तो फक्त एवढेच म्हणतो, तू माझं असिस्टंट आहेस ना, तुला काय करायचे ते चांगले माहीत आहे. असे म्हणत आर्यन फोन बंद करतो आणि रागात जमिनीवर फेकतो. काहीतरी पडल्याचा आवाज ऐकून कृतिका उठते आणि पाहते, आर्यनचा फोन जमिनीवर तुटलेला होता आणि तो रागात खोलीतून बाहेर पडला. कृतिका स्वतःशी म्हणते, आता त्याला काय झाले असेल आणि तो इतकं रागावलं का आहे आणि त्याने त्याचा फोन का फेकला? मला काही फरक पडत नाही की तो रागात त्याचा फोन तोडतो की डोके फोडतो, मला काय फरक पडतो. असे म्हणत कृतिका बेडवरून उठते, जमिनीवर पडलेला फोन उचलते, टेबलावर ठेवते आणि खाली जाते. मानसी आणि अक्षत हॉलमध्ये कशावरून तरी भांडत होते. कृतिका मानसीकडे जाते आणि म्हणते, तुला माहिती आहे का आर्यन ह्यावेळी कुठे गेला असावा? भाऊ कुठे गेला असेल हे मला कसे कळेल? तुला माहिती असेल, तू त्याची बायको आहेस ना? मानसी कृतिकाला चिडवत म्हणते. जर मला माहीत असेल तर मी तुला का विचारले असते? कृतिका चिडवत म्हणते. माफ कर, मी फक्त मस्करी करत होते, मानसी माफी मागत म्हणते. कृतिका त्या दोघांना विचारते, तसे तुम्ही दोघे कशावरून भांडत होता? बघ कृती, हा वेडा माणूस माझं ऐकत नाहीये. मानसी अक्षतबद्दल तक्रार करते आणि म्हणते. मग अक्षत म्हणतो, उंदीर काय तुझं कोणी ऐकणार नाही. अक्षत मानसीला इशारा करतो. स्वतःसाठी उंदीर हा शब्द ऐकून मानसी चिडून म्हणते, माकड, जर तुला माझ्यावर विश्वास बसत नसेल तर तू स्वतःलाच विचार. वहिनी, तू मला सांग. अक्षत त्याचे शब्द पूर्ण करू शकला असता. तेवढ्यात सुरेखा स्वयंपाकघरातून बाहेर येते आणि म्हणते, मानसी अगदी बरोबर म्हणते, तुझा भाऊ आता बदलला आहे. अक्षत त्याचा आईचे ऐकतो आणि तिच्याकडे जातो आणि म्हणतो, या उंदीराने तुला खोटे बोलायला शिकवले आहे का? अक्षत पुन्हा मानसीला चिडवतो, अरे माकड, मला खोटे बोलण्याची गरज नाहीये, आई खरं बोलत आहे. मानसी चिडून म्हणाली.
कृतिका तिथेच उभी होती, पण तिचे लक्ष आर्यनवर होते. थोड्या वेळाने सर्वांनी जेवण केले, पण आर्यन अजून घरी आला नव्हता. सर्वांना माहीत होते की आर्यन नेहमीच उशिरा घरी येतो, पण कृतिकाला हे माहीत नव्हते. सुरेखा कृतिकाकडे आली आणि म्हणाली, बाळा जेव, आर्यन उशिरा येईल. कृतिका नकार देत म्हणाली, नाही आई, मला भूक नाहीये. सुरेखा म्हणाली, पण बाळा तू इथे काय करतेस? तुझ्या खोलीत जा आणि विश्रांती घे. कृतिका सुरेखाला म्हणाली, आई मी इथे थोडा वेळ बसते, त्यानंतर मी माझ्या खोलीत जाते. सुरेखा हसत म्हणाली, ठीक आहे बाळा, जशी तुझी इच्छा. सर्वजण झोपण्यासाठी आपापल्या खोलीत गेले, पण कृतिका हॉलमधील सोफ्यावर बसली होती. तिला समजत नव्हते की ती त्याची वाट का पाहत आहे. तिचा त्याच्याशी द्वेष सोडून काहीही संबंध नव्हता. मग तिला आर्यनची काळजी का होती? कृतिका ह्या द्विधेत होती. एक तासानंतर कृतिका उठून तिच्या खोलीत गेली. ती बेडवर गेली, पण तिला झोप येत नव्हती. कृतिका वारंवार आर्यनचा विचार करत होती, जेव्हा तो रागाने खोलीतून बाहेर पडला होता. कृतिका विचार करता करता तिला कधी झोप लागली तिला कळले नाही. आर्यन खुर्चीवर बसला होता. त्याच्या टेबलावर चार ते पाच रिकाम्या वाईनच्या बाटल्या होत्या आणि समोरच्या स्टेजवर काही मुले मुलीसोबत नाचत होती. ते बारसारखे दिसत होते. वाईन पिऊन आर्यनने बिल भरले आणि त्याच्या घरी निघून गेला. आर्यन पाच तास तिथे होता. त्याने कितीही वाईन प्यायची प्यायली तरीही तो जास्त नशेत नव्हता. तो थोडंसं भानावर होता. आज पाच वर्षांनी आर्यनने वाईनला स्पर्श केला होता. सुमारे एक तासानंतर आर्यन त्याच्या घरी पोचला. तो गाडीतून खाली उतरला आणि लटपटत्या पावलांनी आत जाऊ लागला. त्याच्या खोलीत पोचल्यानंतर तो त्याच्या बेडकडे जाऊ लागला. अचानक त्याच्या पायाखाली काहीतरी अडकले, ज्यामुळे तो कृतिकावर पडला. कृतिकाला तिच्या शरीरावर काहीतरी जड वाटले. तिने डोळे उघडले आणि आर्यन तिच्यावर पडलेला दिसला. कृतिका मोठ्या कष्टाने आर्यनला तिच्यावरून हटवले आणि ती स्वतः उठून टेबल लॅम्प चालू केले. तिला आर्यन बेडवर बेशुद्ध पडलेला दिसला आणि काहीतरी बडबडत होता. आर्यन काय म्हणत आहे कृतिकाला हे सगळं समजलं होतं की त्याने दारू प्यायली आहे आणि तो शुद्धीवरही नाहीये. कृतिका आर्यनला व्यवस्थित झोपवते आणि त्यानंतर तिने आर्यनचं पायातील बूट काढून बाजूला ठेवून आर्यनला ब्लँकेटने व्यवस्थित झाकते. कृतिका तिथून निघणारच होती. आर्यनने तिचा हात धरला आणि तिला स्वतःकडे ओढले, ज्यामुळे कृतिका त्याच्यावर पडली. मला असे सोडून जाऊ नको, आर्यन तिला झोपेत घट्ट धरून म्हणाला. त्याला काय झाले आणि तो असे का बोलत आहे कृतिकाला काहीच समजत नव्हते.